Solapur जिल्ह्यामध्ये मागासवर्ग आयोगातर्फे मराठा समाजाचं सर्वेक्षण सुरू आहे. मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं 23 ते 31 जानेवारी दरम्यान गावनिहाय सर्वेक्षण होते. प्रत्येक गावात प्रगणक आणि पर्यवेक्षक जाऊन घरनिहाय सर्वेक्षण करणार आहेत. दरम्यान दक्षिण Solapur तालुक्यातील उळे गावात सर्वेक्षण सुरू असताना आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
Manoj Jarange Patil यांचं आंदोलन जे आहे ते आंतरवाली सराटीपासून आता मुंबईकडे कूच केलेलं आहे. आज पुण्यामध्ये हे आंदोलन जे आहे ते धडकणार आहे. उळे कासेगाव हे जे गाव आहे त्या ठिकाणी सर्वेक्षण करण्यासाठी हे जे अधिकारी आहेत ते आलेले आहेत. जवळपास 23 ते 31 जानेवारी दरम्यान हे सर्वेक्षण जे आहे ते चालू असणार आहे. प्रत्येक घरामध्ये जाऊन हे सर्वेक्षण करते जे आहेत ते सर्वेक्षण करतायत. जवळपास 180 प्रश्न हे प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारले जात आहेत आणि साधारण एका कुटुंबाला आपण जर बघितलं तर जवळपास 1.5 ते 2 तासांचा अवधी जो आहे तो लागत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर उत्तर Solapur असेल, बार्शी असेल, त्यानंतर दक्षिण Solapur असेल, अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, माढा असेल, करमाळा असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हे जे सर्वेक्षण आहे ते केलं जात आहे. आणि एकूणच याला मराठा समाजाकडून सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद जो आहे तो दिला गेला जात आहे. त्यामुळं खरं तर आपल्याला सूत्रांकडून अशी माहिती मिळते की ज्यावेळेस Manoj Jarange Patil यांचं जे आंदोलन आहे, पायी चालत असलेली जी पदयात्रा आहे ती जेव्हा पुण्यात पोहोचेल तेव्हा सरकारचं एक शिष्टमंडळ येऊन त्यांना भेटणार आहे. त्यामुळे एकूणच हा जो आयोग आता नेमलेला आहे, हे जे सर्वेक्षण आता चालू आहे त्याच्यामधून सकारात्मक काय हाताला पडतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आबासाहेब सह विश्वभूषण लिमये, saam TV news, Solapur.
दरम्यान मराठा समाज सर्वेक्षणामध्ये तांत्रिक अडचणी येत असल्याची माहिती समोर येते. राज्यात अनेक ठिकाणी सर्व्हर डाऊन झाल्याचं कळतंय, त्यामुळे सर्वेक्षणाचं काम पहिल्याच दिवशी खोळंबलंय. आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी हे सर्वेक्षण सुरू आहे, मात्र पहिल्याच दिवशी अनेक तांत्रिक अडचणी आल्याचा अनुभव अनेक कर्मचाऱ्यांना आलेला आहे. आपण अधिक मिळू, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत आहेत. सचिन, आजचा पहिला दिवस आहे, मराठ्यांचं आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी हे सर्वेक्षण खूप महत्त्वाचं आहे. काय तांत्रिक अडचणी येत आहेत आणि आता हा इश्यू जो आहे तो क्लिअर झालाय का?
नक्कीच आपण पाहतो की मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आर्थिक मागासलेपण मराठ्यांचं सिद्ध करण्यासाठी हे सर्वेक्षण जे आहे ते खूप महत्वाचं आहे आणि त्याच्या संदर्भात आजपासून राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी या सर्वेक्षणाला सुरुवात झालेली आहे. अनेक कुटुंबांमध्ये जाऊन हे सर्वेक्षण जे आहे ते कर्मचारी करत असताना खरं तर या ठिकाणी तांत्रिक अडचणी अनेक येत असल्याच्या माहिती जी आहे ते अनेक आपल्याला मिळत आहेत. कारण एकूणच इंटरनेटचा प्रॉब्लेम असेल किंवा जी सर्व्हर एकाच वेळेस अनेक जणांची माहिती जी आहे ती त्यावर भरली जात असल्याने सर्व्हरमध्ये अडचण येत असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे एका वेळेसच अनेक ठिकाणी हे ऍप जे आहे ते ओपन केलं जात आहे आणि त्यामुळे साहजिकच हे ऍप चालू करताना तुम्हाला ते ओपन होत नाही. काही ठिकाणी ते इंटरनेटची अडचण असेल किंवा काही ठिकाणी एकाच वेळेस हे सर्व सर्वेक्षण होत असताना ते ऍप ओपन करण्याचं ते होत नाहीये. त्यामुळे राज्यातील खरं तर पुण्यात अनेक ठिकाणी याचं सर्वेक्षण सुरू आहे.
महापालिकेचे कर्मचारी, शहरात पण जिल्हा परिषदेचे कर्मचारी ग्रामीण भागात याचं सर्वेक्षण करतात आणि राज्यात पण इतर ठिकाणी सुरू आहेत. मात्र अनेक ठिकाणी याचा आता तांत्रिक अडचणींना सामोरे लोकांना जावं लागत आहे. कदाचित एकाच वेळेस हे सर्वेक्षण जास्त ठिकाणी ॲप ओपन केलं होत असल्याने.
निश्चितच आणि लवकरात लवकर ही जी अडचण आहे ही दूर करून काम सुरळीत होणं खूप महत्त्वाचं. सचिन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. बातमी बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यात मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सर्वे सुरू आहे. 1420 गावांमध्ये विविध पथकांद्वारे हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. एका पथकामध्ये 20 जणांचा समावेश आहे. जिल्ह्यातील मराठा कुटुंबांमध्ये जाऊन त्यांचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सर्वे करण्यात येतोय. यासाठी राज्य शासनानं एक मोबाईल ॲप देखील तयार करून दिले. त्या ॲपमध्ये ही सर्व माहिती भरण्यात येते. मुंबईत देखील मनपाचे कर्मचारी घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करतायत. त्यासाठी एक ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेलं आहे. यात विविध प्रश्नांच्या माध्यमातून मराठा समाजाची माहिती गोळा केली जाते. एकट्या एन विभागात 1000 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची या कामासाठी नेमणूक करण्यात आली. पुढील 7 ते 8 दिवस हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे.